माझ्यावर दाखल करण्यात आलेला विनयभंगाचा गुन्हा हा केवळ खंडणीच्या उद्देशानेच दाखल करण्यात आलेला आहे, तो पूर्णपणे खोटा आहे. याबाबत पोलिसांना 8 दिवसांपूर्वी मी लेखी तक्रार दिल्यानंतरही माझ्यावर गुन्हा दाखल झाला असे मत परळी येथील बालरोग तज्ज्ञ डॉक्टर बालाजी फड यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केले. तसेच परळीतील डॉक्टरांना बदनाम करण्याचे षडयंत्र केले जात असल्याचेही ते म्हणाले. याबाबत पत्रकारांशी बोलताना डॉक्टर बालाजी फड हे पुढे म्हणाले की माझ्यावरती गुन्हा दाखल करणाऱ्या महिलेविरोधात मी दिनांक 27 नोव्हेंबर रोजी तक्रार दिली होती. यामध्ये मला पैशाची मागणी करण्यात येत असून विनाकारण त्रास देण्यात येत आहे असे नमूद केले होते. संभाजीनगर पोलिसांनी त्यावेळी गुन्हा दाखल केला नाही, परंतु 2 डिसेंबर रोजी सदरील महिलेने माझ्या रुग्णालयात येऊन माझ्यासह पत्नी व माझ्या कर्मचाऱ्यांसह मारहाण केली व आमच्यावरती विनयभंगाचा खोटा गुन्हा दाखल केला आणि पोलिसांनी कोणतीही शहानिशा करता गुन्हा दाखलही केला. सदरील महिलेने विनयभंग आणि मारहाणीचा जो गुन्हा दाखल केला तो गुन्हा माझ्या डॉक्टरी पैशाची बदनामी करून माझ्याकडून खंडणी वसूल करण्यासाठीच दाखल केला आहे. मी मागील सुमारे 18 वर्षापासून वैद्यकीय क्षेत्रात प्रामाणिकपणे सेवा देत आहे. प्रामाणिकपणे सेवा देणाऱ्या व्यक्तीला बदनाम करण्याचे काम केले जात आहे. हे षडयंत्र परळीतील समाजाने हाणून पाडले पाहिजे व सत्य ओळखून या प्रवृत्तींना वेळीच पोलीस प्रशासनाने पायबंद केले पाहिजे, असेही पत्रकार परिषदेत बोलताना डॉक्टर बालाजी फड यांनी सांगितले.
आपल्याला कोणाच्याही सगळ्या समाजामध्ये एकच वडील असते. आता त्यांच्या मृत्यू प्रमाणपत्रामध्ये बाबूलाल हे तिचे वडील आहेत आणि ते जे नानजी म्हणून आहेत ते चुलते, त्या दोघांचेही नाव उर्फ म्हणून टाकून त्या नानजीची जी जागा आहे ती बी बळजबरीनं हबडण्याचा तिथेही ते खोटा प्रयत्न केलेला आहे. त्याला येथेही 40 वर्ष माझा जन्मही इथेच झालेला आहे आणि एवढे वर्ष कधीही कुठल्याही प्रकरणात काही किंवा पोलीस स्टेशनमध्ये कुठं कोणाशी वाद घालणं हे गोष्ट कधीही केलेलं नाही. मी सांगण्यापेक्षा तुम्हालाही माहिती आहे माझी सेवा कशी देतात, काय देतात. काही वाईट करत असेल तर तुम्ही सांगू शकता. सहकार्य आपल्याही परळीतल्या लोकांना करा. बाहेरचे लोक येऊन फक्त आपल्या परळीला बदनाम करत आहेत, इथल्या डॉक्टरला बदनाम करत आहेत. फक्त त्यांच्याशी थोडं खरं खोटं, जसं हंस जसं पाणी दूध वेगळं करतात, हे फक्त तुम्ही पत्रकार बांधवच करू शकतात ते. आणि ते फक्त की माझी कळकळीची वेगळी विनंती आहे की फक्त तुम्ही सगळं सहकार्य करून जे खरं खोटं जे असेल त्यात खोटं मी पण असेल तरी ते हे करून पत्रामध्ये दाखवून द्या त्यांना. धर्म परिवर्तन करून ती महिला <clears throat> Parbhani इथे स्थायी झालेली आहे. माझं हॉस्पिटल मातोश्री हॉस्पिटल परळी इथेच आहे <clears throat> आणि ती माझ्या शेजारीच राहायची ते 16 वर्ष अगोदर. आणि त्यांच्या अच्युत कांदे या दोघांचा परस्पर जमिनीचा वाद आहे. तिच्यामध्ये आणि माझ्यामध्ये कुठलाही काही संबंध जागेचा कशाचा हे नाही. या अगोदर बी नेहा परमार याच्यावरती काही गुन्हेगारी प्रवृत्तीचे खटले कोर्टामध्ये चालू आहेत. पोलीस स्टेशनमध्ये तिच्या बरोबर भरपूर वाद झालेले आहेत. काही लोकांकडून पैसे उकळण्यासाठी खंडणीचे बी गुन्हे तिच्यावर भरपूर दाखवत आहेत. आमच्या शेजारीच काही लोकांकडून तिनं लाखावरती पैसे तिनं बळजबरीनं घेतलेले.